नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बीड जिल्ह्यामधील पोलीस पाटील पदाची जाहिरात ही आलेली आहे आणि पोलीस पाटील पदासंदर्भाबद्दलची जाहिरातीमध्ये अकराशे अठ्ठ्याहत्तर पदं ही आलेली आहेत. जर बघितलं गेलं की बीड शहराच्या भागांमध्ये जर बघितलं की चारशे चौतीस, परळीचा भागामध्ये जर बघितलं की नव्याण्णव, अंबेजोगाईमध्ये दोनशे दोन, माजलगाव पोलीस पाटील पदाची जाहिराती आलेली आहे. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर विशेषतः यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात ही एकोणीस एक दोन हजार सव्वीस ते तीस एक दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. दुसरं, उमेदवारांच्या अर्जाची छाननी, पात्रता, उमेदवारांना प्रवेश निर्गमित करणं आणि संकेतस्थळावरून प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा जो डेट आहे तर ती दोन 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 हजार सव्वीस ते सहा दोन दोन हजार सव्वीस. परीक्षेचा लेखी दिनांक लक्षात ठेवा, बावीस दोन दोन हजार सव्वीस या दिवशी ही परीक्षा, लेखी परीक्षा घेतली जाईल. प्रथम उत्तर तालिका अँसर की प्रसिद्ध करणं ही बावीस दोन दोन हजार सव्वीसला सायंकाळी ही प्रकाशित केली जाईल. लेखी परीक्षेचा निकाल घोषित करणं हे चोवीस दोन दोन हजार सव्वीस. मुलाखतीस पात्र ठरलेली यादी ही प्रसिद्ध करणं हे चोवीस दोन दोन हजार सव्वीस. आणि मुलाखतीचा दिनांक जो आहे लक्षात घ्या, मुलाखतीचा दिनांक पंचवीस दोन दोन हजार सव्वीस ते अठ्ठावीस दोन दोन हजार सव्वीस आणि अंतिम निकाल जाहीर करणं हे दोन तीन दोन हजार सव्वीस अशा पद्धतीचं एक शेड्यूल आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की इथं कोणत्याही दिनांकामध्ये बदल करण्याचे अधिकार हे राखून ठेवलेत. त्याबाबत झालेल्या बदलाबाबत संकेतस्थळावर माहिती दिली जाईल. परीक्षा शुल्काच्या संदर्भाबद्दल जर बघितलं गेलं तर एक गोष्ट इथं लक्षात ठेवा की खुला प्रवर्ग आहे, या खुल्या प्रवर्गासाठी फीस आहे एक हजार रुपये आणि आरक्षित आणि दुर्बल प्रवर्गासाठी फीस आहे आठशे रुपये. आता हे जे पेमेंट आहे तर ते ऑनलाईन पद्धतीनं ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताय तर त्यावेळेस हे तुम्ही U P I, U P I, Google Pay, net banking, debit card, credit card यानुसार ते ऑनलाईन पेमेंट हे करायचं आहे. सक्सेसफुल झालं आहे हे तुम्हाला ते ऑनलाईन फॉर्म भरत असताना तुम्ही ते कन्फर्म करायचं आहे. आणि त्यामध्ये जर बघितलं की ऑनलाईन शुल्क भरणाऱ्या विद्यार्थ्यांनी व्यवहार यशस्वी झाला आहे, ट्रा ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल झालं आहे याची खात्री करून घ्या, पेमेंट हे झालेलं असावं. आता सर्वात महत्त्वाचं आहे की पोलीस पाटील पदासाठीची असणारी पात्रता. विद्यार्थी मित्रांनो, अर्जदार हा दहावी उत्तीर्ण असावा. तर या अर्जदारांनी तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पंचवीसपेक्षा कमी नसावं आणि पंचेचाळीसपेक्षा जास्त नसावं, हे सर्वात महत्त्वाची अट. पोलीस पाटील पदाकरता वयोमर्यादा मात्र शिथिल नाही.
अर्जदार हा स्थानिक व कायम कायम रह रहिवासी असावा. कायम रहिवासी म्हणजे या अर्थाने की ग्रामपंचायत, तहसील यांचं रहिवासी प्रमाणपत्र असावं. रेशन कार्ड, निवडणूक कार्ड, ओळखपत्र, आधार कार्ड किंवा पुराव्याचं स्थानिक कायम रहिवासी असल्याचं सिद्ध होतं. असा कोणत्याही एका पुराव्याची प्रत अर्जासोबत जोडणं हे आवश्यक आहे. मुलाखतीच्या वेळेस अर्जासोबत जोडलेल्या मूळ पुरावा कागदपत्र सादर करणं हे आवश्यक राहील. अर्जदारानं अर्जामध्ये स्वतःचा ईमेल आणि मोबाईल क्रमांक हा नमूद करणं हे अनिवार्य आहे. अर्जदार शा शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा. अर्जदाराचं चारित्र्य हे निष्कलंक असणं हे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्य सेवा नियम दोन हजार पाचमध्ये लहान कुटुंबाची अर्हता धारण करणं आवश्यक आहे. या यामध्ये अर् अर्हता दिनांकास दोनपेक्षा अधिक अपत्यही नसावे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीच्या प्रवर्गासाठी किंवा इतर आरक्षित पदाकरता त्या त्या प्रवर्गाचे सक्षम अधिकारी यांनी निर्गमित केलेले जातीचं प्रमाणपत्र हे आवश्यक राहील. तसंच इतर मागास प्रवर्ग, मागास प्रवर्ग विमुक्त जाती अ आणि भटक्या जमाती ब क ड एस ई बी सी प्रवर्ग या अर्जदारामध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या कालावधीमध्ये वैध असलेलं उन्नत आणि प्रगत गटाचं क्रिमिलेयर यामध्ये मोडत नसल्यास नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र हे जोडणं आवश्यक आहे. इतर मागास प्रवर्ग, मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती ब क ड या एस ई बी सी या प्रवर्गातील महिलां पदांसाठी अर्ज करणाऱ्या अर्जदार यांनी पंचवीस सव्वीस या कालामध्ये वैध असलेलं उत्पन्न आणि प्रगत व्यक्तिगत नॉन क्रिमिनल यामध्ये मोडत नसल्याचं प्रमाणपत्रही जोडणं आवश्यक राहील. आर्थिकदृष्ट्या दर दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस करता जागी आरक्षित जागेसाठी वर्ष पंचवीस सव्वीसच्या तहसील निर्गमित केलेलं आर्थिकदृष्ट्या दु दुर्बल घटक ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र हे सादर करणं आवश्यक राहील. सर्व आवश्यक कागदपत्र, पात्रता निकष, अर्हता दिनांक तीस एक दोन हजार सव्वीस ही असेल. तसेच परीक्षेचं जे स्वरूप आहे तर हे परीक्षेचं स्वरूपामध्ये जर बघितलं गेलं तर एक गोष्ट लक्षात ठेवा की लेखी परीक्षा ही ऐंशी मार्काची आणि तोंडी परीक्षा ही वीस गुणाची आहे आणि एकूण गुण हे शंभर आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा की पोलीस पाटलाची जी ऐंशी गुणाची जी प्रश्नपत्रिका जी आहे तर त्यामध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असेल. लेखी परीक्षा जी आहे तर इयत्ता दहावी पर्यंतच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. यामध्ये सामान्य ज्ञान, गणित, पोलीस पाटीलांचे अधिकार आणि कर्तव्य, बुद्धिमत्ता चाचणी आणि स्थानिक परिसरांची माहिती, चालू घडामोडी या विषयांचा समावेश या परीक्षेसंदर्भाबद्दल ते असेल. लेखी परीक्षेत ऐंशी गुणापैकी किमान छत्तीस गुण म्हणजे अर्थात पंचेचाळीस टक्के प्राप्त केलेल्या अर्जदारामधील उच्च गुणवत्ता मिळालेल्या पर्याप्त प्रमाणातील अर्जदारांची ही तोंडी परीक्षा घेण्यात येईल. यानुसार जर बघितलं की लेखी परीक्षा घेतेवेळी उत्तरपत्रिकेवर उत्तर लिहिण्यासाठी चिन्हांकित फक्त केवळ काळ्या शाईच्या बॉल पेननीच करावा. लेखी परीक्षेत मुलाखतीस पात्र ठरलेले उमेदवार जे आहेत तर ते पोलीस पाटील भरती निवडीसाठी घेण्यात येणाऱ्या वीस गुणाच्या तोंडी मुलाखती परीक्षेस उपस्थित राहणं हे अनिवार्य आहे. तोंडी परीक्षेस अनुपस्थित राहणाऱ्या उमेदवाराच्या अंतिम निवडीमध्ये अपात्र ठरवण्यात येईल. याच्यामध्ये निवड आणि कार्यपद्धतीच्या शर्तीबद्दल जर बघितलं गेलं तर सगळ्यात महत्त्वाचं, प्राप्त केलेल्या गुणाच्या आधारावर गुणवत्तेनुसार अर्जदाराची पात्रता संबंधित मूळ कागदपत्र तपासणीसाठी उपलब्ध करून द्यावी, अन्यथा तोंडी परीक्षा आहे अंतिम निवडीसाठी त्याचा विचार केला जाणार नाही. लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा, कागदपत्र छाननी यासाठी प्रवेश भरती कार्यक्रम विविध सूचना ह्या केवळ संकेतस्थळावर ह्या उपलब्ध असतील. त्याच्यानंतरची कार्यक्रमाबाबत अद्ययावत राहण्यासाठी प्रवेशपत्र प्रक्रियेदरम्यान ते डाउनलोड करून घेण्याची जिम्मेदारी ही विद्यार्थ्यांची असेल. लेखी परीक्षा अंतिम मुलाखतीसाठी पात्र अर्जदारांनी जाहिरातीमध्ये आवश्यक पात्रता आणि अर्जामध्ये माहिती यांच्या मूळ कागदपत्राची पडताळणी ही अंतरिम यादी जाहीर करण्यात येईल. त्या अर्जाच्या जाहिरातीनुसार आवश्यक पात्रता, अर्जात भरलेली माहिती, परीक्षा शुल्क कागदपत्राच्या अधिकारावर परिपूर्ण हे सिद्ध होईल. अशाच अर्जदारांचा विचार भरती प्रक्रियेच्या पुढील टप्प्यामध्ये करण्यात येईल. जाहिरातीमध्ये नमूद केलेली संपूर्ण अर्हता, अर्जात भरलेली माहिती, मूळ कागदपत्र तपासणीच्या वेळी ही काय करावी, सादर करावी. तफावत जर आढळली तर उमेदवाराची उमेदवारी भरती कुठल्याही टप्प्यावर ही रद्द करण्यात येईल, ते आपल्याला सांगता येईल. अर्जदार शारीरिकदृष्ट्या हा सक्षम असल्याबाबतचं अधीक्षक ग्रामीण रुग्णालयाचं किंवा वरिष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्यांचं प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणं हे आवश्यक आहे. अर्जदाराचं चारित्र्य हे निष्कलंक असल्याबाबतचं पोलीस स्टेशनचं चारित्र्य प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणं आवश्यक आहे. अर्जदाराचं कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंध नसावा, त्याप्रमाणे तो इतर ठिकाणी संपूर्ण वेळ नोकरी करणारा ग्रामपंचायत सदस्य नसावा, तसेच खाजगी किंवा निमसरकारी संस्थेचा सदस्य नसावा, पूर्ण वेळ नोकरी करणारा नसावा. याबाबत पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र हे कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणं हे आवश्यक आहे. पोलीस पाटील पदावरच्या नियुक्तीकरता मृत सेवानिवृत्त पोलीस पाटलांच्या वारसांनी अर्ज केल्यास त्याला प्राधान्य देण्यात येईल, परंतु याचा अर्थ एकाच स्थानासाठी पोलीस पाटलाच्या वारसासह दोन किंवा अधिक अर्जदारांना समान गुण मिळाल्यास पोलीस पाटलाच्या वारसाची निवड करण्यात प्राधान्य देण्यात येईल. परंतु महाराष्ट्र ग्राम पोलीस पाटील सेवा प्रवेश पगार भत्ते आणि सेवा याचा आदेश एकोणीसशे अडुसष्ट त्यामध्ये वेळोवेळी करण्यात आलेल्या सुधारणानुसार त्या गावातील ठरवण्यात आलेल्या समाज सामाजिक समांतर आरक्षण असलं पाहिजे. अर्जदार संबंधित गावचा स्थानिक व कायमचा रहिवासी असणं आवश्यक आहे. तर सर्वात महत्त्वाचं आहे की अर्जदार कोणत्याही एकाच गावचा स्थायिक आणि कायम रहिवासी असू शकतो. सबब जर ते एखाद्या अर्जदाराने अर्ज करावा, एकापेक्षा अधिक गावात अर्ज केले तर ते काय केले जातील, बाद केले जातील. प्रत्येक गावात केवळ एक पद उपलब्ध आहे, ते शासकीय निकषानुसार आरक्षित करण्यात आलेलं आहे. अर्ज करताना अर्जदारानं आरक्षण तपासूनच अर्ज करावा. आरक्षणाव्यतिरिक्त असलेल्या उमेदवारांनी अर्ज करू नये. त्यामध्ये त्यानंतर पोलीस पाटील हे पद हे वर्गीकृत नाही. त्यानंतर पोलीस पाटलांना क्षेत्रीय स्तर हे फील्डवर काम करावं लागतं, त्यामुळे सदर पद धारण करणारी व्यक्ती ही शारीरिकदृष्ट्या सक्षम आव सक्षम असणं आवश्यक आहे. त्यामुळं अपंगासाठीचं आरक्षण लागू करण्यात आलेलं नाही. ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज स्वीकारले जातील, इतर कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. पात्र उमेदवारांनी वेब बेस्ड ऑनलाईन अर्ज हे करावे. त्याच्यानंतर अर्जदार यांनी संकेतस्थळावर विस्तृत माहितीसाठी प्रथम अर्ज कसा भरावा हे टॅब ओपन करून त्या पद्धतीनं तुम्ही माहिती ही फिलअप करा. शेवटी कन्क्लुजनमध्ये जरी नीटपणे लक्षात गेलं की ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात ही एकोणीस एक दोन हजार सव्वीसपासून ते तीस एक दोन हजार सव्वीसपर्यंत आहे. परीक्षा शुल्क ही खुला प्रवर्गासाठी हजार रुपये आहे आणि मागास वर्गासाठी आठशे रुपये आहे. लेखी परीक्षा ही बावीस दोन दोन हजार सव्वीस. पोलीस पाटील भरती प्रक्रिया संबंधित संपूर्ण जाहिरात ही वेबसाईटला जाऊन तुम्ही चेक करू शकता. ही माहिती व्यवस्थित पाहून माहिती ही ऑनलाईन व्यवस्थित फिलअप करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.